बुलढाणा जिल्ह्यात सर्वात मोठी उलाढाल असलेल्या खामगाव बाजार समितीच्या सभापती विरुद्ध 12 संचालकांनी आज जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. 18 संचालक असलेल्या बाजार समितीमध्ये सांनंदा व वंचित असे 13 संचालकांना मिळून 16/5/2023 रोजी सुभाष पेसोडे हे सभापती झाले होते. त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात 5 संचालकांनी सभापतीसह प्रवेश केला होता. दरम्यान आज 12 संचालकांनी त्यांच्याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. काँग्रेसचे माजी आमदार दिलीपकुमार सांनंदा यांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादा पवारसोबत हातमिळवणी केली. दरम्यान एकमेव असलेली खामगाव बाजार समिती ही संस्थाही त्यांच्या हातून आता गेल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. सभापती विरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यानंतर बाजार समितीसमोर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.